सूर्यफुला, सूर्यफूल कसे आहे? सूर्यफूल, सूर्यफूल कसे आहे? याला मी कॅमेरा कसा इकडे झाला? मी कोथिंबीर दाखवत होते. या कोथिंबीर निवडायला, कोथिंबीर निवडायला या. लाईक करा. फेस दाखवू, फेस लाईव्ह घेऊया. Face live, face live. काय म्हणते मिरची? नमस्कार नमस्कार नमस्कार. बापरे, पाऊस काय तर उघड ना मला. अजून मार्केटला जायचं होतं. कोथिंबीर लय पिवळी दिसते, काय करायचं? मुंबईवाल्यांना असंच असतंय. तुमचं चॅनल मोनोटाईज झाला का सूर्यफूल? ना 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 ना. जाहिरात येते का जाहिरात? उद्या काय उपवासाचं मग मज्जाच मज्जा. शाबूचे वडे, शाबू तर माझं नवरत्न नसतंय, पण उद्या माझा सोमवार आहे. माझा कायमचा सोमवार असतोय.
मी मोनालिसाचा फोटो आणून लावणारे, मोनोटाईज होईल. हम्म. होईल. नाही दिसत जाहिरात मला, काय झाले काय माहित चॅनल. अब क्या करे हम. मोठ्या पप्पांचा उपवास आहे. महादेव हर हर. कुणाचा? मोठ्या पप्पांचा म्हणजे? कोथिंबीर नीट होता होईना बाई, लय दिले. उद्यापासून माझे उपवास आहेत. अरे वा, तुम्ही काय चांगली देवी मिळावी, बायको मिळावी म्हणून उपवास करता का?
मोठ्या म्हणजे महादेवाचा. हो बर बर. तुमचे बंधू कुठे गेले बारामतीचे? गाड्यांचा ताफा. महादेव म्हणजे शेवट करणारा देव, विष्णू पालन करतात, ब्रह्मा निर्माण करतात. हो बरोबर आहे. आमचा कुलस्वामी आहे ना. तुमचा तुमचे बंधू कुठे गेले? गाड्यांचा ताफा कुठे गेला बारामतीचा? आता पाऊस उघडते का नाही? दो दिलों की थी प्रेम कहानी. आम्ही देवी मिळवण्यासाठी नाही उपवास करत. अंबाबाईचा उपवास आहे, नऊ दिवस घाटामध्ये. हो बरोबर आहे. पण वाटत असेल ना तुम्हाला बायको छान मिळावी, गोरी पान मिळावी. अं, खऱ्याची दुनिया नाही बाप्पा, पाहून आले आम्ही. घर मालकीन केव्हाच घरी नसते. दोन वेळ जेवून गेले, कोणी जेवायला पण नाही विचारले. <laughs> अगं गायू, सकाळी मी लाईव्ह ऑन केली, म्हटलं तर निवांत आहे. तोपर्यंत मिस्टर उठले. मिस्टर म्हणले नाश्ता बनव. मग परत मी उठ केली लाईव्ह मी. असं सीन आहे. आत्ता पण कामच करते मी. हाय ग, वैताग आलाय. चॅनलचा पण वैताग आलाय, सगळ्याचाच वैताग आलाय. असं वाटतंय डिलीट करावं चॅनल. व्ह्यूज येत नाही, डॉलर जास्त जमा होत नाही ती. मला काय माहिती गाड्यांचा ताफा कुठे आहे. आता तुमचं बारामतीकर गाववाला आहे, ते तुम्हालाच माहित नाही.
हे बघा पाऊस दिसतोय का? तुळस पाठ सुकली माझी, नवीन लावायला लागल आता. आई ग. अगं मी पण लाईव्ह घेतली आहे, आली असतील तर बरं वाटलं असतं ताईडे. बरं घेते, किती वाजता घेतेस तू सांग. सूर्यफूल पण येईल. आता कुठला मेसेज हाईड झाला? मला वाटतंय सगळ्यांचं मॉडरेटर काढावं लागतील, मेसेजेस हाईड होते दिले. जुने लोक आता कुठे कोणाला जाऊन बसले आहेत काय नाही. कोणाला जुने लोक सगळे बदलले. हा हा कर कर, मी उद्यापासून येते तुझ्या लाईव्हला. मला तर चायनलचाच कंटाळा आलाय, डॉलर पटपट जमा होत नाही की. असं वाटतंय डिलीट करावं चॅनल. पगार महिन्याला महिना होत नाही. डिलीट करण्यासाठी चालू केलं आहे काय चॅनेल? हो. काय करायचं, काय करू तर काय. बोलते थोड्या वेळाने. नॉर्वेला जाय नवरोबाला जेवायला. हो हो दे दे. परत नवरोबाच नवरोबा पुन्हा रुसून बसतील, द्या.
तुळशीला पाणी घाला भरपूर, पाऊस पडत आहे. तुळशीची तब्येत खराब झाली आहे. दिवाळीमध्ये लग्न लावायला आहे, तब्येत खराब झाल्यामुळे कसं लावाय. नाही नाही, मध्ये मी पाच सहा दिवस पाणीच नव्हतं घातलं. बाहेर ये जा होत होती ना, त्याच्यामुळे तुळस सुकली आमची. काय या पाऊस आहे. मला म्हणायचे, काय म्हणायचे? नवरोबा, नवरोबाला द्या जेवण. मला कमेंटच काय काय दिसेना ते. मला वाटतंय विकास मामांचा पण मॉडरेटर काढायला लागेल. परत दुसऱ्या दिवशी मला काय काय कमेंट दिसते ते. आता हो इथं दिस is message is hide आला, कुणाच तरी मेसेज हाईड झाला. तर विकास मामासनी पण पदावरनं काढायला लागेल. कमेंट वर गेली, थांब बघते. अरे इथं हाईड म्हणून येतंय, मला काय समजेनाच झाले. थांब जरा दोन मिनिट. तुझी कमेंट हाईड झाली. तुळशीला भरपूर खायला घाला म्हणजे तुळस मोठी होईल. तुळशीला भरपूर खायला घाला. कला येस बोलते थोड्या वेळानं. दुसरा लाईक करते ग बाई, एवढंच. अगं मी पण लाईव्ह. हा कमेंट दिसेना. ब्ल्यू जास्त लोकांना देते. नाही नाही, ब्ल्यू फक्त एकच आहेत विकास मामा, त्यांचं पण काढते आता. कारण मला ब्ल्यू दिल्यामुळे इथं असं त्या दिवशी मी एक I D block करत होती, तर तिथं येत आहे तुम्ही करू शकत नाही ब्लॉक, तुमचं चॅनल म्हणजे तुमचा मॉडरेटरच करू शकतो. बाय कशाला निघाला? ब्ल्यू जास्त लोकांना देत नको. नाही आता विकास मामांचा पण काढते, कारण ती चॅनल लाय लाईक कमेंटच दिसेना त्या कोणाच्या, मग काय फायदा नाही. हाय ग विकास मामा आलं की त्यांचा आपण पत काढू. <laughs> अगोदर दिला असेल कोणाला काय माहित. आता क्रोम मध्ये जाऊन एकदा चेक करायला लागेल कोणा कोणाला दिलंय. विकास मामांचा काढू. विकास मामांना राग येत नाही.
अगोदर दिला असेल, काय माहित, दिला असेल कोणाकोणाला, लक्षात नाही आता माझ्या. वाईट टी स्टुडिओमध्ये बघ काढता येतो. हा, आता उद्या चेक करते, वेळच मिळत नाही. बालाजी दादा पण कुठं अडकलं काय माहित. वाट हरवली धुक्यात केव्हा कसे. जास्त दिला आहे तो लाईव्हला नाही आला तरी काढता येतं वायटी मधून. होय का? ज्याला दिला आहे तो. बरं, विकास मामांचा काढू. कुणालाच नको मॉनिटर, कुणाला राग पण यायला नको आणि काहीच नको. उद्या काढते. हा, नाही तर म्हणते ह्याला दिला त्याला दिला मला नाही दिला.
काही अडचणी नाहीत, पण लाईव्ह चॅट वर सर्व ब्ल्यूवाला सांभाळतो मग. हा ना, मला मी हँडलच करणार माझा चॅनल. मी कुणाला ब्लॉक करायला गेली तर मला ब्लॉकच होईना माझ्याकडनं, असं होतंय. आता मग आपण मॉडरेटर दिलं तर कंटिन्यू थोडी ना ती राहणार आहे ते आपल्या लाईव्हला. आणि कोण फेक आयडिया आल्या, घाण कमेंट केल्या तर आपल्याकडनं त्या ब्लॉकच नाहीत होणार, असं होणार. त्यामुळं काही अडचण नाही, पण लाईव्ह चॅटवर सर्व ब्ल्यूवाला सांभाळतो. हो, तसे तर ते सगळे विश्वासातले आहेत, चांगले आहेत ते सगळे, पण कधी कधी आता कुठ कधी असतात कधी नाही, असं होतंय ना. आले आले आले. बालाजी दादा का असं फसवताय हो? काय देताय गणित? का असं करतेत काय माहित मुद्दाम. ते गणित सोडवलं तर त्याचा काही फायदाच झाला नाही. बालाजी दादा, तुम्ही आता ही करा तुमचं ते तुम्ही पोस्ट टाकले ना, नीरजची पोस्ट टाकले ना नीरजची, त्यांचं पन्नास के पूर्ण झालं. त्याच्यावर जाऊन तुमची क त्याच्यावर जाऊन कमेंट बघा माझी दिसते का. आणि दिसत असेल तर मग हे करा, डिलीट करा लगेच. मी दुपारी का सकाळी केल्या. झोप आली आज लवकरच मला. काय म्हटलं बालाजी दादांनी? आली कंटिन्यू बेल देते.
गणित मध्ये उत्तर होत नाही उत्तर मी बघितलं. तुम्ही ही बघा, ते नीरजच तुम्ही केलंय ना बघा, पन्नास के पूर्ण झालं म्हणून अ पोस्ट टाकल्या. त्या पोस्टवर बघा बरं. कमेंट केली आहे मी तिथं. कशाचं उत्तर आणि कशाचं काय. सात. हम्म आणि थांबा पेन घेते. ना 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 ना. आई ग. सिक्स जण आहे ते लाईव्हला आणि बोल ना कोणच. काय पाऊस आहे, कसं जायचं मार्केटला? पाऊस दिसतोय का पाऊस?
पाऊस दिसतोय पाऊस. हे बघा पाऊस दिसतोय का? असं असं असं. हम्म, लहान बाळाचं गणित देत आहे. Five plus one six, four plus three seven. अजून द्या. ओके. अजून. हम्म, आता द्या. आता कोण घेत नाही तुमचं गणित. ओके. सहा. अजून अजून चार अंक राहिले, चार अंक, चार अंक राहिले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आता तीन अंक टाका असंच डायरेक्ट. आता काय नम काय गणित काय तुमचं कोण घेत नाही. दोन आहेत सी सी टी व्ही. कोण आहेत सी सी टी व्ही बोलत नाही. ओके. आठ, नऊ, दहा. ओके. हां, मिळालं गणित तुमचं. ना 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 ना.
टोटल एकशे साठ. राज, राजनं काय बघितलं राज? काही अडचणी नाहीत पण राज, राजबाळा लाईक कर. राजनं लाईक केलं पण राजनं गणित बघितलं का काय माहीत.